Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे लाडू इतके मस्त झालेले आहेत. अगदी हे वाटलेल्या डाळीचे लाडू बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि खूप पौष्टिकसुद्धा आहेत. अगदी अगदी नवीन पद्धत आहे, करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. आता गौरी गणपती आहे तेव्हासुद्धा आपल्याला फराळाचं बनवायचं असतं, तेव्हा हे अशा प्रकारचे लाडू बनवून बघा, दिसायला पण अगदी आकर्षक दिसतात आणि झटपट होतात. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आता एकतीस ऑगस्ट रविवार ह्या दिवशी गौरीचे आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. तर आपण त्यांच्या फराळाचे सगळे जिन्नस बनवून ठेवायचे आहे. तर आपण आज एक खूप छान लाडवाचा पदार्थ बनवणार आहोत. ते पण आपण ही जी चना डाळ असते आपली, जे नॉर्मल आपण वापरतो ती चना डाळ मी घेतलेली आहे. ही पाच ते सहा तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. आता ह्याचे आपण खूप छान मधुर स्वादिष्ट लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हे सर्व आधी पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीतलं आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. मी आपली नॉर्मल एक वाटी जी आपली जी रोजच्या स्वयंपाकासाठी जेवणासाठी वापरतो ती वाटी घेतलेली आहे. तर आपण कपाचं पण मेजरमेंट घेऊ शकता. डाळ मी मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे. आता ही छान आपण बारीक अशी वाटून घ्यायची आहे, पाणी अजिबात वापरायचं नाहीये. आता डाळ आपण वाटून घेऊया. बघू शकता आपण अगदी छान अशी रवाळ आपली ही डाळ वाटून झालेली आहे. एका स्टीलच्या प्लेटला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटलेली डाळ काढून घेऊया. आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये किंवा डब्यामध्ये आपण हे आता मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. त्या अगोदर आपण हे कुकरमध्ये आपण ह्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. डब्याचं झाकण लावायचं आहे किंवा प्लेटचं घेतली असेल आपण तर प्लेटचं पण व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी जाता कामा नये. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. मी जेव्हा वरण भाताचा कुकर लावलेला आहे तेव्हाच त्याच्यावरती हा डब्बा ठेवलेला आहे. आता आपण ह्याला चार शिट्ट्या काढून घेऊया मीडियम विस्तवावरती. कुकरचं झाकण काढलं आहे, डब्बा बाहेर काढून घेऊया.
आपण बघू शकता आता ही वाटलेली डाळ आपली छान अगदी शिजलेली आहे. आता हे आपण पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण हे किसून घेऊया. किसून घेण्यासाठी ही मी थोडीशी मोठ्या भोकाची ही किसणी घेतलेली आहे, त्याच्याने आपण किसून घेऊया. आपल्याला हे किसायला सोपं जावं त्याच्यामुळे मी ह्याचे चार भाग केलेले आहे. तर हा आपण एक एक भाग किसून घेऊया. आता हे मी किसून घेत आहे. हे बघा, आपण आता हे सर्व किसून घेतलेलं आहे. इतकं मस्त असं रवाळ असं झालेलं आहे. आता एक पॅन आपण गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे किसलेलं मिश्रण घालूया. किसलेलं मिश्रण घातलेलं आहे तुपामध्ये. आता छान हे अगदी मिक्स करून घेऊया. हे आपल्याला अगदी कमी कमी तुपामध्ये हे लाडू बनवता येतात. ह्याच्यामध्ये आपल्याला तळून काढायची काही गरज नसते किंवा काही नाही. हे फक्त तुपामध्ये मस्त आपण अगदी खरपूस असं खमंग असं हे परतून घ्यायचं आहे. साधारणपणे खमंग परतून घेण्यासाठी आठ ते दहा मिनटं मंद विस्तवावरती लागतात. म्हणजे हे अगदी ही डाळ पण अगदी खूप छान कोरडी आणि रवाळ अशी होते. आणि आपण एकदम हे असं साजूक तूप घालायचं नाही आहे. मी आता दोन टेबलस्पून घातलेलं आहे. त्याच्यानंतर जसं आपल्याला लागेल तसं आपण अजून तूप वापरायचं आहे. विस्तव मी मंद ठेवलेला आहे. मधून मधून आपण हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खालती लागणार नाही. आणि छान खमंग अशी खुशबू आली त्याची की मग आपण विस्तव बंद करायचा आहे. थोडे आपण काजू आणि बदाम हे असे चिरून घेतलेले आहेत, किसमिस पण घेतलेले आहेत. आता आपली ही वाटलेली डाळ इतकी छान खमंग अशी भाजून झालेली आहे. बघू शकता आपण, इतका छान त्याचा सुगंध पण येतो आहे आणि कलर पण अगदी खूप छान गोल्डन असा आलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्येच हे आपण ड्रायफ्रूट घालूया आणि ते पण थोडंसं दोन मिनटं फक्त आपण हे परतून घेऊया, म्हणजे ते पण छान असे ह्याच्याबरोबर भाजले जातील. फक्त दोन मिनटं आपण हे करूया आणि नंतर विस्तव बंद करूया. दोन मिनटं आपण हे ड्रायफ्रूट पण छान परतून घेतलेले आहे. आता आपण विस्तव बंद करूया आणि हे मिश्रण काढून घेऊया. मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण बघू शकता इतकं मस्त असं रवाळ झालेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीच्या मेजरमेंटने आपण एक वाटी साखर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण पाणी घालायचं आहे. साखर पूर्ण अगदी विरघळून घ्यायची आहे. मंद विस्तवावरतीच विरघळून घेऊया.
आपली साखर आता पूर्ण विरघळलेली आहे. हे बघा, आपला आता हा पाक पण झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिश्रण घालूया. वरतून आपण थोडी वेलची पावडर घालायची आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण थोडंसं जायफळसुद्धा घालू शकतो, त्याच्याने फार छान सुगंध पण येतो अगदी. आता ही डाळ आपण पाकामध्ये घालूया. डाळ आपण घातलेली आहे. आता छान अगदी एकसारखी मिक्स करून घेऊया. आता ह्या स्टेजला विस्तव बंद करायचा आहे. विस्तव आपण बंद केलेला आहे. आता हे मिश्रण थोडं थंड होऊ दे, म्हणजे हा पाक जो आहे तो सगळ्या ह्याच्यामध्ये छान अगदी मुरेल. आता हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता ह्याचे आपण अगदी छान असे लाडू बनवून घेऊया. वाव, हे बघा, हे इतके मस्त आपले हे लाडू झालेले आहेत अगदी. हे अगदी खूप छान स्वादिष्ट लागतात अगदी. बनवून बघा. अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू बनवून घेऊया.
आपले सर्व लाडू आता वळून तयार आहेत. वाव, हे बघा, आपले हे लाडू आता बनवून तयार आहेत. वाटलेल्या डाळीचे लाडू इतके खमंग अगदी होतात आणि स्वादिष्ट लागतात, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.